डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पक्षीय गोपाळकाला. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये चार मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा कुठलंही भाष्य न करता सरळ आजची वात्रटिका पक्षीय गोपाळकाला. काही तिकडे गेल्यासारखे वाटतात, काही इकडे आल्यासारखे वाटतात. काही तिकडे गेल्यासारखे वाटतात, काही इकडे आल्यासारखे वाटतात. आजकाल सर्वच राजकीय पक्ष गोपाळ काला झाल्यासारखे वाटतात. आजकाल सर्वच राजकीय पक्ष गोपाळ काला झाल्यासारखे वाटतात, गोपाळ काला झाल्यासारखे वाटतात. कारण पुन्हा एकदा पहिल्या कडे, काही तिकडे गेल्यासारखे वाटतात, काही इकडे आल्यासारखे वाटतात. काही तिकडे गेल्यासारखे वाटतात, काही इकडे आल्यासारखे वाटतात. आजकाल सर्वच राजकीय पक्ष गोपाळ काला झाल्यासारखे वाटतात. आजकाल सर्वच राजकीय पक्ष गोपाळ काला झाल्यासारखे वाटतात, गोपाळ काला झाल्यासारखे वाटतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. परस्परांचा गोपाळ काला बघून, परस्परांचा गोपाळ काला बघून त्याचे कुणालाच काही वाटत नाही. परस्परांचा गोपाळ काला बघून त्याचे कुणालाच काही वाटत नाही. पक्षांतर चुकीचे आहे बोलायला, त्यामुळेच कुणाचीही जीभ रेटत नाही. पक्षांतर चुकीचे आहे बोलायला, त्यामुळेच कुणाचीही जीभ रेटत नाही, त्यामुळे कुणाचीही जीभ रेटत नाही. पुन्हा एकदा दुसरं कडवं. परस्परांचा गोपाळ काला बघून, परस्परांचा गोपाळ काला बघून त्याचे कुणालाच काही वाटत नाही आणि पक्षांतर चुकीचे आहे हे बोलायला, त्यामुळेच कुणाचीही जीभ रेटत नाही, त्यामुळेच कुणाचीही जीभ रेटत नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं.
आजचे पक्षीय सहकारी, आजचे पक्षीय सहकारी कालचे सुद्धा पक्षीय सहकारी आहेत. स्वाभाविक आहे, फिरून फिरून पुन्हा तिथंच. म्हणून आजचे पक्षीय सहकारी, आजचे पक्षीय सहकारी कालचे सुद्धा पक्षीय सहकारी आहेत. सर्वच गोपाळ काल्याचे लाभार्थी एकमेकांपेक्षा जास्तच भारी आहे. सर्वच गोपाळ काल्यांचे लाभार्थी एकमेकांपेक्षा जास्तच भारी आहेत, एकमेकांपेक्षा जास्तच भारी आहेत. असा गोपाळकाला केल्याशिवाय सत्तेची दहीहंडी काही फुटत नाही, हे यामागचं सत्य. म्हणून तिसरं कडवं पुन्हा एकदा. आजचे पक्षीय सहकारी, आजचे पक्षीय सहकारी कालचे सुद्धा पक्षीय सहकारी आहेत. सगळेच गोपाळ काल्याचे लाभार्थी एकमेकांपेक्षा जास्तच भारी आहेत. सगळेच गोपाळ काल्याचे लाभार्थी एकमेकांपेक्षा जास्तच भारी आहेत, एकमेकांपेक्षा जास्तच भारी आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पक्षीय गोपाळ काला.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.